तर आज अकोले भाजीपाला मार्केटमध्ये आल्यानंतर आपल्याला आज शेतकरी भेटलेत. तर काय आणलंय तुम्ही आज माल? कोबी आणलाय का? कुठून आणलाय? मनोहरपूरवरून. काय किती गड्डे आणलाय? एक पिशवीचे. पिशवीमध्ये मित्रांनो 12 गड्डे आणले. आणि किती पिशवी आणल्या त्या? सहा. काय आज गेलाय मार्केट? 60 रुपये. तर मित्रांनो, आज बघू शकता, 12 गड्ड्यांची पिशवी आज 60 रुपये गेली. किती शिल्लक राहिले आता? संपला. काय नाव आहे आपलं? रोहिदास संताजी बांगरे. आज यांनी मनोहरपूरवरून कोबी आणला होता. कोणती व्हरायटी लावली तुम्ही कोबी? वीर. गड्डा किती किलोचा असेल आता सध्या? 1 किलोचा गड्डा आहे आणि 60 रुपयाला पिशवी जाते मित्रांनो. काय आणलंय तुम्ही आज मार्केट? गाजर आणलंय. कोणतं, गावठी का? कुठून आणलंय?
इथे बरोबर.
गुरोजाप मधून. काय नाव आहे आपलं?
बाळासाहेब चौधरी.
बाळासाहेब चौधरी यांनी माळेगाव मधून गावठी गाजर आणलेलं आहे. काय केलंय आज?
आज 500 रुपये सांगितले, 400 गेले.
500 रुपये, 400 रुपये. काय किलो बसत असेल जाळी?
22-22 किलो.
20-22 किलोची जाळी. आज काय काय घेतलंय?
आज काकडी घेतली.
काकडी काय आज रेंज फुटली? हिरवी काकडी?
हिरवी काकडी 200 रुपये.
आणि भोपळा?
भोपळा 300 रुपये जाळी घेतला.
300 रुपये जाळी. किती नग राहते या जाळीमध्ये?
जाळी 25 एक नग आहे.
आणि अजून शिमला कशी घेतली?
शिमला 300 रुपये घेतली.
शिमला 300. बीट?
बीट 25 किलो 400 रुपयाला गेले ते.
25 किलो बीट 400 रुपयाला घेतले.
400 रुपयाला घेतले.
आणि फ्लावर?
फुलावर ती 150 रुपये जाळी घेतली.
150 रुपये जाळी. काय किती गड्डे असतात याच्यात?
याच्यात
12 गड्डे. आणि वांग?
वांग 400 रुपये.
वांग 400 रुपये. आज आजा अंकुरचं वांग आहे मित्रांनो, बघू शकताय.
आजे आजे आजे.
आणि अजून हे कांदा काय आहे?
कांदा 850 रुपयाला गोण घेतली.
ही 850 रुपयाला गोण घेतली कांदा. तुम्ही बघू शकता हा कांदा. आणि टोमॅटो काय घेतले आज?
टमाटे 250 रुपये जाळी.
250 रुपये जाळी आज टोमॅटो.